नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती जतमध्ये मोठ्या उत्साहात. प्राध्यापक राजेंद्र कोळेकर सर यांचा कीर्तनकार शिवलीलाताई पाटील यांच्या हस्ते स्वपत्नीक सत्कार. शहरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मित्रमंडळ छत्रपती शिवाजी पेठ मंडळ हे प्रतिवर्षी जत शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेली छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे ही जयंती साजरी करण्यात येते. यंदा दरवर्षीप्रमाणे एकोणतीस मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची मूर्ती स्थापना करण्यात आली. बुधवारी सकाळी दहा वाजताच्या सुमारास जतचे तहसीलदार जीवन बनसोडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर बुधवारी सायंकाळी महिला महोत्सवानिमित्त खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये शेकडो महिलांनी सहभाग घेत अतिशय उत्साहाने महिला महोत्सव कार्यक्रम पार पाडला. दुसऱ्या दिवशी गुरुवारी तीस मे रोजी सायंकाळी सुप्रसिद्ध कीर्तनकार शिवलीलाताई पाटील यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. कीर्तन ऐकण्यासाठी जत शहरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली. यावेळी शिवलीलाताई पाटील यांनी सांगितले की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी प्रजेला आपल्या मुलाप्रमाणे जपले. न्यायनिवाड्याची वेळ आल्यावर त्यांनी आपल्या मुलाला सुद्धा शिक्षा करण्यास मागं पुढं पाहिलं नाही. कीर्तनाला आमदार विक्रमदादा सावंत, माजी आमदार विलासराव जगताप, लक्ष्मी डेव्हलपर्सचे सर्वेसर्वा प्राध्यापक राजेंद्र कोळेकर, मार्केट कमिटीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार उपस्थित होते. यावेळी उद्योजक प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांचा स्वपत्नीक सत्कार सुप्रसिद्ध कीर्तनकार शिवलीलाताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. तर मंडळाच्या वतीने कीर्तनकार शिवलीलाताई पाटील यांचा सत्कार करण्यात आला. एकतीस मे रोजी सायंकाळपासून सायं सकाळपासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत जत शहरातील नागरिक व राजकीय सर्व नेते, पदाधिकारी, शासकीय अधिकारी, पत्रकार यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सायंकाळी पाच वाजता मिरवणूक सज्ज झाली. मिरवणुकीची सुरुवात छत्रपती शिवाजी पेठ येथून बिरोबा मंदिर, छत्रपती संभाजी चौक, आंबेडकर उद्यान, महाराणा प्रताप चौक, मंगळवार पेठ, गांधी चौक, वाचनालय चौक, थोरली वेस ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गे काढण्यात आली. यामध्ये हजारो तरुणांनी सहभाग घेतला. पारंपरिक ढोल, हलगी, सनई यांसह डीजे याचा मिरवणुकीत समावेश होता. जयंती अतिशय मोठ्या उत्साहात पार पडली. याचे सर्व श्रेय हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती मित्रमंडळ छत्रपती शिवाजी चौक यांनी अपार कष्ट करून ही जयंती पार पाडली.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.